समोर दिसतंय ते शिखर शिंगणापूर मंदिर, म्हणजेच मोठा महादेव कळस दिसतोय तो. आणि रस्त्याने गर्दी बघू शकता तुम्ही, कारण की वारीच्या निमित्ताने आलेले जे काही वारकरी आहेत ते नातेपुतेच्या जवळ पालखी आल्यानंतर शिखर शिंगणापूरचे दर्शन जरूर करतात. त्याच्यामुळे गर्दी खूप असते शिखर शिंगणापूरमध्ये. आणि गेल्या वेळेस पण आपण दर्शन केले होते शिखर शिंगणापूरचे, आणि ह्या वेळेस पण आपण आलोय महादेवाचे दर्शन करायला. हर हर महादेव. ही आहे लाईन. कुल्फी पार्टी, कुल्फी. पुन्हा मार्गस्थ झालो माऊलींच्या पालखीचे दर्शन करण्यासाठी. याच ठिकाणी आपण ट्रॅफिक मध्ये अडकलो होतो, त्या ठिकाणी परत आलो होतो. हे बघा, ट्रॅफिक मध्ये सगळ्यांनी गाड्या इकडे सावट सोडल्या होत्या आणि पुढे गेले. आणि या ठिकाणी खूप ट्रॅफिक होती आपण येताना. आता मार्ग मोकळा झालाय, आता आपण माऊलींच्या पालखीचे दर्शन घेऊ शकतो. हे बघा, आता मला वाटलं पालखीपर्यंत आपण मोकळ्या रस्त्याने जाऊया, पण पुन्हा एकदा ट्रॅफिक चालू आहे. हे बघा, इकडे मुक्काम माऊलींची पालखी सोबतचीच ही दिंडी असेल बहुतेक, आणि त्यांची पाल ठोकली यांनी आज, म्हणजे यांचा मुक्काम आहे इकडे. हे बघा किती मस्त पाल ठोकली आहे, सिस्टमॅटिक एकदम. आणि इकडे कपडे धुण्यासाठी. आणि आता आपण आलो आहे नातेपुते या गावामध्ये, आणि गावामध्ये जायचा हा रस्ता आहे. आता सध्या तर मोकळा दिसतोय, पुढे बघूया जिथपर्यंत गाडी जाईल तिथपर्यंत, त्याच्यानंतर चलत जाऊया.
आणि आपली गाडी पार्किंगला लावलेली आहे. आता आम्ही चालत निघालोय, कारण की हे बघा सगळ्या गाड्या ट्रॅफिक मध्ये अडकल्यात. चला आता माऊलींच्या पालखीचे मस्तपैकी दर्शन करूया, कारण की माऊलींची पालखीचा आज इकडे मुक्काम आहे, त्याच्यामुळे निवांत दर्शन करता येईल. आणि हे बघा आपल्यासोबत कोण आहेत, आपल्या गल्लीतले मामा, ज्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये स्वयंपाक केला होता आपल्या घरी, तुम्हाला लक्षात असेल. तर मामा पूर्ण मामा म्हणजे आपल्या एरियाचेच मामा आहेत ते. <laughs> अं, कुठून आळंदीवरून निघाला होता तुम्ही?
आळंदीवर.
आळंदीवरून माऊलींच्या पालखीसोबत ते कमीत कमी पंधरा दिवस झाले ना आज, पंधरा दिवसापासून चालत दिंडी करतायत ते.
हो, पंधरा वीस.
आणि आज त्यांचा मुक्काम इकडेच आहे. पालखी नातेपुतेमध्ये पिराच्या मंदिराजवळ त्यांचा मुक्काम आहे आणि माऊलीची पालखी इकडे आहे ह्या साईडला.
पिराच्या मंदिर जवळ नातेपुते.
तर आम्ही जाताना त्यांची आमची भेट झाली. आता भेट झाली, थोडीशी चर्चा केली आम्ही. आता ते चाललेत त्यांच्या जिकडे मुक्काम आहे त्या ठिकाणी, आणि आम्ही जातोय माऊलींच्या पालखीचे दर्शन करायला.
चालतंय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
येऊ का?
या या.
हाव ना माय, कोणतं म्हातारं? आम्ही तिने काल फारकती घेतली. मला म्हणतो पाच हजार तू ढकलूनच देतो. मी यायला गेले पाच ढकलून येतो आणि चाल पंढरपूरला.
बघा काय उत्साह आहे दिंडीमध्ये चालण्याचा. दिवसभर दिंडीमध्ये चालतात आणि संध्याकाळी असे एक एक कार्यक्रम घेतात. आपण एक दिवस दिंडीत आलो तर थकून गेलो. मला वाटतं पालखी ज्या गावामध्ये थांबत असेल त्या गावामध्ये त्या दिवशी जत्राच भरत असेल, कारण की एवढी गर्दी, भयानक गर्दी आज. आणि बऱ्याच वेळानंतर आत्ता आमचे सगळा ग्रुप आत्ता भेटला मला. जवळपास अर्धा तास झाला मी चालतोय, मी आणि शिंदे सरकार. आणि आता जाऊन कुठे आपला ग्रुप भेटलाय, म्हणजे कुठे ना कुठे मध्ये आधे मध्ये भेट होत राहते.
आता खा कशाला खाताय गुटखा मावा, तोंड चढल्यावर म्हणतोय देवा देवा. आलेल्या सर्व माऊली भक्तांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
एक नंबर. हे बघा या ठिकाणी ठेवली आहे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि त्याच्यासाठी गर्दी बघा ही. आता असल्या गर्दीतून कसं दर्शन होईल. आणि आता आम्ही लाईनीत थांबलोय. पाठीमागे ही लाईन दिसते, ही माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी ही लाईन थांबलेली आहे. आणि पुढे पण लांबपर्यंत ती लाईट दिसते ना, तिथपर्यंत लाईन आहे. आणि तिकडे पालखी ठेवलेली आहे, तिकडे दर्शन होईल आपलं. मी म्हणलं ना तुम्हाला आज जत्रा असेल या गावामध्ये, खरंच जत्रा आहे बघा. कसं मार्केट भरलंय.
बर बर. समोर त्या दोन नंबरची लाईट आहे ना, तिकडून मध्ये पालखी आहे, तिकडे दर्शन करायला जायचंय. आणि हे बघा बाजूलाच हे पाल टोकून मस्तपैकी आज मुक्काम वारकऱ्यांचा. जवळपास अर्धा तास लाईनीमध्ये लागल्यानंतर माऊलीच्या पालखीचे दर्शन होणार. माऊलींची पालखी या पालीमध्ये आहे आणि इकडे हा रथ उभा आहे माऊलींचा. पलीकडची लाईन महिलांची आणि इकडची पुरुषांची. हॅलो. आणि हे बघा ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचे दर्शन झाले, चरण पादुका, आणि तिकडे आहे माऊलींचा रथ. दोन्ही दर्शन झाले. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे बाहेरूनच व्हिडिओ काढतोय. आणि पालखीचे जवळून सुद्धा दर्शन झाले. गर्दी खूप होती पण घेतले कसे तरी दर्शन. हे बघा लाईन किती मोठी होती आणि या एवढ्या मोठ्या लाईनीमधून आपण दर्शन घेतले. मागे पण तेवढीच, पुढे पण तेवढीच. आणि आता आम्ही निघालो आहे पंढरपूर. रात्रीचे नऊ वाजले. ज्ञानेश्वर माऊलीचे पालखीचे दर्शन घेऊन आता पंढरपूर, डायरेक्ट पंढरपूर. आणि फायनली रात्रीच्या साडेदहा वाजता आम्ही पोहोचलोय पंढरपूरमध्ये. आणि आज सकाळी साडेपाच वाजल्यापासून आपण दोन्ही पालख्याचे दर्शन केले, शिखर शिंगणापूरचे दर्शन केले आणि सर्वात शेवटी म्हणजेच पंढरीच्या पंढरीरायाचे दर्शन करायला आलो आपण. आणि पंढरपुरात आल्यानंतर असं वाटतंय खरंच स्वर्गात आलो की काय. आता सगळ्यात पहिले आपण नदीकाठी जाऊया, पुंडलिकाचे दर्शन घेऊया. नदीला पाणी थोडंसं जास्त आहे, त्याच्यामुळे लांबूनच दर्शन घ्यावं लागेल. आणि त्याच्यानंतर पंढरीरायाचे म्हणजे विठ्ठलाचे दर्शन घेऊया. पोलिसांची इकडे परेड चालू आहे.
आणि समोर हे मंदिर. आणि आपण आता जाणार आहेत पुंडलिकाचे दर्शन घ्यायला नदीच्या किनारी. पोलीस बंदोबस्त बघा किती मस्त आहे. म्हणजे तिकडून जर खाली आलो तुम्ही तर तिकडून डायरेक्ट तुम्ही नदीच्या किनारी जाऊ शकत नाही. इकडून तुम्हाला याच साईडने असंच जावं लागेल आणि इथून पुंडलिकाचे दर्शन करणे आणि तसं मग नंतर परत पलीकडून बाहेर. समोर बघू शकता हे आहे पुंडलिकाचं मंदिर. त्याचा कळस दिसतोय, पण पाणी जास्त आहे त्याच्यामुळे पलीकडे जाता येणार नाही. काही जण चाललेत पण उगाच रिस्क नको. इकडे थोडं कमी आहे पाणी, तिकडे थोडंसं जास्त आहे पाणी, त्याच्यामुळे इकडेच आपण हातपाय धुऊया आणि निघूया. रात्रीचे अकरा वाजलेत आणि रात्री अकरा वाजता ही गर्दी बघा. पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी ही गर्दी. दोन्ही पालख्यांचे आपण दर्शन घेतले, तर दोन्ही पालख्याची जी धावपळ आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती पंढरपुरात या विठ्ठलाच्या दर्शनासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पळते. आणि आषाढी एकादशी जी आहे आता येणारी, त्या आषाढी एकादशीला दोन्ही पालख्या येऊन पंढरपुरात भेटणार आहेत आणि विठ्ठलाचे दर्शन घेणार आहेत. ते म्हणजे शेवट. आणि आज तसंच आपण केलं, पण शॉर्टकटमध्ये गाडीने केलं. आणि विठ्ठलाचे दर्शन घेऊया आणि बाहेर येऊन नंतर बोलूयात आपण. समोर हे जे शिखर दिसतंय ते म्हणजे विठुरायाचे शिखर आहे. आणि आता आपण आहोत श्रींच्या मुखदर्शनाच्या रांगेत, कारण की मेन जी दर्शन रांग आहे त्या दर्शनाला बराच वेळ लागेल. मला वाटतं सकाळच होईल, आता अकरा वाजले जवळपास. आणि जर आपण डायरेक्ट दर्शनासाठी गेलो तर मला वाटतं सकाळच होईल, त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शनासाठी आता चाललोय. श्रींचे दर्शन फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. अगदी पाच मिनिटामध्ये विठ्ठलाचे दर्शन झाले आणि खूप छान दर्शन झाले. पण दर्शन खूप लांबून होतं आहे का नाही. नामदेव पायरीचं दर्शन सुद्धा खूप लांबून होतं यावेळेस, कारण की आता आषाढी एकादशी जवळ येते, त्या निमित्ताने मला वाटतं जरा लांबून दर्शन ठेवलं असेल. बोला पंढरीनाथ भगवान की जय. आणि आपलं हे आजचं शेवटचं दर्शन ते म्हणजे विठ्ठलाचं. आणि हाचा ब्लॉग पण इथे संपूया. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.